दुधला दे मम्मा, दुधला दे मला.
तू काय करायलीस ग?
गणित.
दाखव, तुला गणित येतात का?
माझा नंबर.
हा, दाखव. तुझा नंबर? हा, तर लाव का फोन त्याच्यावर? आणि कोण उचलतंय मग?
पप्पा उचलते तर.
आणि तुझा नंबर आणि पप्पा कसं उचलतात?
उचलते तर माझं तिथलं दिसते की त्याच्यावर.
तुझं चित्र आहे लावलंय का मग?
माझे.
कसं?
लाडक्या.
लाडकी आहेस म्हणून? गप्पा, हिनं तर म्हणाले मी लाडके आहो.
आमच्या तिघाचं, माझ्या एकट्याचं.
आमच्या तिघाचं आणि माझ्या एकट्याचं म्हणजे कुणाचं?
चोलीचं, ताईचं, माझ्या.
तिघाचं.
दोन फूट टाकलं ते, एक एकटाचं माझा आणि आमच्या तिघाचं.
असं टाकलंय का?
अगोदर माझं एकट्यात टाकले, पुन्हा आमच्या तिघात टाकले.
आणि फोटो टाकून काय केलं मग?
काय नाही केलं.
आ?
हे नाही केलं. नाव, फोन नंबर.
वाचून दाखव.
माझं लिहित नाही. कुठला कुठला आहे नंबर? हे वाला. दोन दोन म्हणजे
ए, बोट का खायलेस?
दाताला हात लावायला. माझ्या काय भूताचा.
तुला कुठलं भूत आवडतंय?
ती जोट लावून ती बबी माने केलेलं ते.
बबी मावच्या.
कांचना. भूत नसते का ते? कांचना नाम है उसका. कांचना. बोलो, कांचना नाम.
काय नाव आहे?
कांचना.
आणि ते कसं दिसतंय?
कांचना खरं तर भूतच नसते कांचना म्हणून.
त्याचं चित्र काढ बर कंचनाचं.
पेन द्या.
ए, काढा बर तिघं बी कंचनाचं चित्र काढा.
माझं पेन नाही.
सीस पेन्सिलने काढ.
मग चीट पेन्सिल बी नाही होतं.
आणि मग तू पहिलीत कशाला गेलाच?
चीट पेन्सिल आहे पण ते आहे.
आणि पहिलीत कशाला गेलास मग?
हा, त्याच्याकडं.
दाखव कसं काढायचं.
आ?
हो, बघ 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 बघ.
बघ बरं, हाय का बघ. त्यानं उगं म्हणायलाय, तुम्हाला खोटं वाटायलंय काय? हा नाही रे दादा, तू खोटं बोलतोस का?
नाही, माझं नाही नाही.
मग हिला कसं कळलं नाही?
होती पण ती कंपाऊंडमध्ये होती. कुठं गेली काय माहिती.
हिला कसं कळलं नाही? हिला कसं कळलं नाही रे?
पिंजीला आहे का?
ए, दाखवा कंचनाचा फोटो.
थांबा की थांबा.
ए, बनवाय लागले ते, बनवा.
माझ्याकडे नाही की बिजी.
ए, ह्याला बी द्या की पेन्सिल द्या. स्वरा, दाखव काय बनवलीस.
आता गोल चेहरा घालायचं, पुन्हा नकटावाने कलर द्यायचा.
अरे, आधी गोल चेहरा काढायचा आणि परत कशावर कलर?
नकटावाने आणि पुन्हा
नकटा नकटा काढायचंय काय?
आणि पुन्हा आची नाही बोलायची, आची नाही बोलायची आणि आची नाही बोलायची, आची नाही बोलायची.
कशी?
आची नाही बोलायची, आची नाही बोलायची.
आणि परत कोण बनतंय?
आची नाही बोलायची.
आणि कंचना बनतंय का? दाखव बरं, काढ. ए ए स्वरा, दी ग ह्याला एक पेन्सिल.
आणि आता आता पायाला आणि पुन्हा आता आता काढायचं आणि पुन्हा डबल आत काढायची, आत काढायची, नंतर आता काढायची, आता आता काढायची.
आणि मग भूत दिसतंय का?
हां.
अर, तुला बरोबर येईल की मग. ए, दाखव ग स्वरा, एक पेन दे की ह्याला. ह्यानं कंचनाचा फोटो मला भारी सांगायलाय, काढता येते का बघू दे.
पेन्सिल देऊ का?
हा, दे. होय दाद्या. आणि कसं दिसतंय कंचना?
मला येते घालता. किती झोपायची तर.
कसं?
मला येते जमतं. पोरग काढायचं का पोरग नाही?
काय करायचं?
कांचना पोरग पोरग.
काढायचं?
हा.
पण ती बाई असते की ती साडी लेत की.
पोरग बी असते, पोरग बी असते.
हा, पांढरी साडी लेत आहे ना रे.
लाल माझं झालं.
दाखव.
नंतर.
ए, ह्याला द्या की लवकर.
झालं का सॉरी दाखव. झालं का?
हा, आता काढ. थांबा, ह्यानं काढते बघा.
बघा.
तू दाखव तुझं काय काढलीस.
हा हा.
दाखव.
मी पोरग काढलंय.
अगं, कंचना बाई असती.
मी पोरग
दाखव दाखव स्वरा, दाखव जरा जवळ आण. ही कंचना आहे काय? ती तूच वाटायला लागलीस. दाखव तुझं. ओय, आता कसले हँडसम कंचना काढले हो काय स्वराने. तिथे बघ की हो. तू काढ, तू काढ. हेनं लय मस्त काढते. हेनं सांग काय काय करायचं, रेषा कशा वाढायच्या सांग र. चला नाही काय? हा, दाखव कंचना.
त्याला नाही बाबा.
आधी गोल काढायचं का अजून?
चलत नाही थोडं थोडं.
हा.
आता बघा माझी कंचना मी कशी काढते, सुंदर सुंदर काढते.
थांबा, ह्याची बघा कशी होईल.
मम्मी देखी का गोड? मम्मी बोट दे.
किती झाली बरं का माझी.
दाखव.
पेंटिंग करायची राहिलंय डोळ्याला पेंटिंग करायला.
काय वाजायलंय रे?
फटाकडा.
आणि दाद्या, तू लगीन कधी करणार आहेस? होय, लगीन कधी करणार आहेस?
हा झालं.
दाखव.
<laughs>
ही काय काय काढलंय?
लटका लटकी.
आता मला तर ती तुझा चित्र वाट आलंय.
लडका ये लडका लडकी.
काय माहित. हे दाखव. हा, तुझं.
खराब झाली का की बाबा?
ती काय काढलंस?
हे मला गोड गोड दे की.
डोळा इथे
हा, अजून?
तुटलेला.
होय ना? का मरण त्यांचा करंट पण झाला का काय?
इथून तुटलेला. चाललेला नोली.
हम्म.
चाललेला.
चार्जिंग?
हम्म.
कशाला?
चला.
म्हणून मरण ना ते का?
हम्म.
ती ह्यांना कळतच नाही रे. ते कसं कंचना दिसाले? तू काय काढलंस नेमकं? होय.
कांचन काढलंय.
कंचना ना ही वेगळंच काय तर दिसाले बाबा.
दादाचं भूत आहे.
आ?
दादाचं भूत.
होय दादा, काय काढलंच नेमकं?
मी काढू का?
हा.
चमचम माझ्या.